पुतळ्यासंदर्भात झालेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध संभाजी ब्रिगेडचे निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा, अस्मितेचा आणि सन्मानाचा विषय आहे. शिवरायांच्या नावावर या महाराष्ट्रात नेहमीच सत्ता स्थापन झालेली आहे. असे असताना देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडतो ही अत्यंत संतापजनक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब आहे. या पुतळ्याचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेले होते. भारतीय नौदलाच्या अखत्यारीत या पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त 8च महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीमध्ये कोसळून पडावा हा संपूर्ण महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा अपमान आहे. त्याचबरोबर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली कर्तृत्ववान इतिहासाचा सुद्धा घोर अवमान आहे. या भयानक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण अतिशय गांभीर्याने या घटनेची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यांचे अधिकारी आणि या घटनेसाठी दोषी असलेल्या सर्वांवर ताबडतोब कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे व त्यांना अटक करण्यात यावी ही संभाजी ब्रिगेडची संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आपणास मागणी आहे. आपण जर ही कारवाई लवकरात लवकर केली नाही तर संभाजी ब्रिगेड छत्रपती शिवरायांच्या या घोर अपमानाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठे आंदोलन उभे करेल. त्यामुळे आपण ताबडतोब दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमची तीव्र मागणी आहे. निवेदन सादर करते संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष अनुप अवघाते पाटील, संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रवक्ते हेमंत टाले, तालुका अध्यक्ष धामणगाव अजय हटवार, तालुका सचिव सुयोग ठाकरे, निलेश गायकवाड, गौरव उगले, गोपाल मेश्राम, चेतन कपिले, नितीन मारबडे, साहिल अवघाते व संभाजी ब्रिगेड कार्यकर्ते यांनी SDO ऑफिसला निवेदन दिले आहे.
आपल्याला माहीतच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण येथील हा कोसळलेला आहे आणि ही जी घटना आहे ही घटना महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापजनक घटना आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शिवप्रेमी आहे त्यांच्यामध्ये अतिशय एक संतापाची लाट पसरलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा उज्ज्वल इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे शेकडो लोकांना याच्याबद्दल अतिशय दुःख झालेलं आहे. म्हणून आज धामणगाव विधानसभा क्षेत्र आणि या विधानसभा क्षेत्राच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या घटनेला जे कोणी जबाबदार असेल, मग ते सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील या संबंधित जे ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे आणि जे कोणी लोक याला दोषी असतील, या दोषींवर शासनाने कारवाई करावी आणि संबंधितांना अटक करावी. तो जो कोणी शिल्पकार होता आपटे, तो सुद्धा पळून गेलेला आहे. शासनानं या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तेव्हा आम्ही या निवेदनाद्वारे शासनाला सूचना करतो की त्यांनी लवकरात लवकर दोषींवर कारवाई जर केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं धरणे आंदोलन आणि रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील कोसळलेल्या पुतळ्यासंदर्भात संबंधित अधिकारी, मंत्री व कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करेल. अनुप अवघाते पाटील, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, धामणगाव railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.